आयुर्वेदात नाचणीला शीतल गुणयुक्त, मधुर रसात्मक आणि कफनाशक धान्य म्हटलेलं आहे. वात आणि पित्ताचं संतुलन राखण्याचं काम नाचणी करते. नाचणीमुळे अग्नी सुधारतो आणि पचन सुधारलं जातं. नाचणीमध्ये शीतल गुण असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये जर नाचणी खाल्ली तर शरीरातली उष्णता कमी व्हायला मदत होते. नाचणीमध्ये ट्रिप्टोफॅन असतं की जे ट्रिप्टोफॅन सिरोटॉनिन तयार करतं, की जे सिरोटॉनिन आपल्या मेंदूला शांत ठेवतं, झोप चांगली लागते आणि आपली कार्यक्षमता सुधारते, आपण स्ट्रेस फ्री राहतो. नाचणी सेवन करण्याची योग्य पद्धत कोणती? सकाळी नाश्त्याला आपण नाचणी दुधासोबत घेऊ शकतो. दुपारी आपण नाचणीची भाकरी घेऊ शकतो. संध्याकाळच्या किंवा मधल्या वेळात नाचणीचे लाडू आपण सेवन करू शकतो. नाचणीचा उपमा किंवा नाचणीचा शिरा किंवा नाचणीची इडली किंवा नाचणीचा आपण डोसा तयार करू शकतो किंवा नाचणीची बिस्किट्स मधल्या वेळात आपण घेऊ शकतो. आता नाचणी कोणी टाळली पाहिजे? नाश्त्यामध्ये आपण नाचणी खाऊ शकतो, पण शक्यतो रात्री नाचणी खाऊ नये, कारण पचायला जड असते. थंड प्रकृतीच्या लोकांनी हिवाळ्यात शक्यतो नाचणीचं सेवन करू नये. लहान मुलांना जर ती इझिली पचत असेल आणि कुठला प्रॉब्लेम येत नसेल तर लहान मुलांना ती शक्यतो द्यावी. नाचणीचं सेवन जर अतिप्रमाणात केलं तर गॅसेस किंवा पोटफुगीसारख्या तक्रारी निर्माण होऊ शकतात, त्यामुळे वृद्ध लोकांना देताना शक्यतो प्रमाणात द्यावी. नाचणी हे एक संपूर्ण अन्न आहेच. डायबिटीसच्या रुग्णांसाठी, लठ्ठ व्यक्तींसाठी, मेंदूच्या तक्रारींसाठी आणि वृद्ध वयस्करांसाठी.